नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी काऊ डेअरी केअर मधून सूरज. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे 8 ते 12 गायींची संख्या असेल तर तुमच्यासाठी कोणतं मिल्किंग मशीन उपयुक्त उपयुक्त आहे? चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सर्वात जास्त सेल होणारं मिल्किंग मशीन म्हणजे 250 LPMचं टॉप मॉडेल. शेतकरी मित्रांनो, सिंगल बकेटमध्ये सर्वात टॉप मॉडेल 250 LPM. त्याबरोबर 1 HPची या या 250 LPM top मॉडेलच्या सिंगल बकेटमध्ये समावेश असते 250 LPMचा पंप, 1 HPची मोटर, 22 नंबरचा HTP, 7.5 engine, 25 लिटरची बकेट. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व स्पेअर पार्टची माहिती देणार आहे आणि मशीनची जी क्वालिटी तिची देखील मी तुम्हाला परिपूर्ण माहिती देणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपलं ऑफिस आहे श्रीरामपूर, अहिल्यानगरमधील श्रीरामपूर तालुक्यातील MIDC मध्ये आपली मोठी कंपनी. तुम्ही या ठिकाणी देखील व्हिजिट करू शकता. त्यानंतर पुण्यामधील मंचर, पुण्यामधील पारगाव शिंगवे या ठिकाणी कंपनीचा आउटलेट आहे. त्यानंतर गुजरातमध्ये पण आहे. तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी जवळचा आउटलेटचा ॲड्रेस तुम्हाला पाठवला जाईल. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्यानुसार तुम्ही माहिती घेऊ शकता. जवळ असेल तर भेट द्या, नाही तर तुम्हाला ऑनलाईन देखील माहिती भेटू शकते. धन्यवाद.